नमस्कार. एकदा नानांनी जानकीला त्या देवाऱ्याच्या कुलुपाबद्दल आणि चावीबद्दल सांगितलेलं असतं, पण नाना काय बोलतायत हे जानकीला मात्र समजत नसतं. त्याचा उलगडा करण्यासाठी ती देवीच्या मंदिरात येते. तेव्हा देवीचा जागर चालू असतो. देवीचा जागर चालू असतो तिथे जानकी येते आणि तिथे देवीच्या मूर्तीवर हळदी कुंकू घालते. कुंकवाने पूर्ण भरलेली देवीची मूर्ती असते. त्याला जानकी म्हणते, देवी आई, अगं जे काही नाना बोलतायत त्याचं सर्व सत्य मला समजू दे. ते कोणत्या कुलपाबद्दल आणि चावीबद्दल बोलतायत ते मला काही कळत नाही. ते मला सगळं रहस्य उलगडू दे. असं नमस्कार करून जानकी देवी आईला बोलत असते. तिथे जोगतीन एक बसलेली असते. ती जोगतीन जानकीला म्हणते, माऊलीने दिलं आणि धन्याने विकलं आणि धन्याच्या हातात त्याचं उत्तर दडलं. तेव्हा असं म्हणून जोगतीन ती कुंकवामधली मूर्ती उचलते, तर त्या मूर्तीखाली त्या कुंकवामध्ये असं गोल असं जानकीला दिसतं. तिला जेव्हा नाना सांगत असतात त्या कुलपाबद्दल आणि चावीबद्दल, तेव्हा ते असं हाताचा गोल आकार करून सांगत असतात, तेव्हा तिला समजत नसतं. आणि आता जोगतीने सांगितलं असतं तेव्हा देवी आईनेच तिला कौल दिलेला असतो आणि सांगितलेलं असतं की त्याचं उत्तर हे गोल आहे, म्हणजेच ऋषिकेशच्या हातातलं कडं. आता नानांच्या बोलण्याचा सर्व जानकीला उलगडा होतो आणि जानकी म्हणते, म्हणजे देवाऱ्याला जे लॉक आहे त्या लॉकचं त्याचं चावीचं उत्तर हे ऋषिकेशच्या कड्यामध्ये आहे, त्याचा नंबर म्हणजे ऋषिकेशच्या कड्यात आहे. आता मात्र ते कडं मला सयाजीरावांकडून घेतलंच पाहिजे, कारण त्या कड्यातच सर्व सत्य गुपित दडलेलं आहे. त्यामुळे जानकी ही ते कडं घेण्यासाठी सयाजीरावांकडे येते आणि म्हणते, सयाजीराव तुम्ही वाटेल ती किंमत सांगा, मी द्यायला तयार आहे, पण ते कडं प्लीज प्लीज मला द्या. तेव्हा सयाजीराव म्हणतात, कशाला, अजिबात नाही, त्या भिकारड्या ऋषिकेशचं कडं आहे ना ते, मग मी ते देणारच नाही. ऋषिकेशला सयाजीराव खूप काही बोलतात म्हणून जानकीचा पारा चढतो आणि जानकी सयाजीरावांच्या अंगावर हात उचलते. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ए जास्त आगाऊगिरी करू नकोस हा, नाही देत हे कडं, जा तुला काय करायचंय ते कर. तेव्हा जानकी म्हणते, तुमच्याकडून नाही कडं मिळवून घेतलं ना तर बघा, नाव नाही लावणार मी जानकी ऋषिकेश रणदिवे, तुम्ही स्वतःहून ते कडं माझ्या हातात द्याल. आता मात्र जानकी ही सयाजीला चांगलीच धमकी देऊन निघून जाते. आता सयाजीराव हादरून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.